मित्रांनो नमस्कार. आज आपण प्लॉट पाहायला आलो आहे ग्लोरी येल्लो. ह्याच्या आधीही मी एक व्हिडिओ केलेला आहे अ, या प्लॉटचा. हा प्लॉट आहे अ, सागर दादा शंभू शेटे, राहणार नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. ह्यांचा हा प्लॉट आहे. हा प्लॉट पूर्ण व्ह्यू बघू शकता. ऊसातील आंतरपीक आहे कम्प्लिटली. हे पहा, ऊसाची रोपं लावलेली आहेत आणि सरीवर अ, झेंडू लावलेला आहे. तर अ, चांगली उत्पादन क्षमता, जवळपास दहा बारा तोडे पूर्ण झालेला हा प्लॉट आहे. आज अजून तोडा चालू आहे. आज तारीख आहे या, अ, आज तारीख आहे वीस अ, डिसेंबर दोन हजार पंचवीस. ह्याच्या आधीही मी हाच प्लॉटचा एक व्हिडिओ यूट्यूबला शेअर केलेला आहे. तुम्ही तोही व्हिडिओ पाहू शकता आणि ते तारीखही पाहू शकता, त्याच्यावरही मी तारीख बोललेलो आहे. तर हा प्लॉट जो आहे तो जबरदस्त प्लॉट आहे. फुलाची क्वालिटी, साईज तुम्ही एकदम जवळून बघू शकता. हे फुल बघा, एकदम परफेक्ट आणि मार्केटला, दादर मार्केटला माल चालू आहे यांचा. जबरदस्त प्लॉट, जबरदस्त उत्पादन क्षमता असलेला, एकदम परफेक्टली बघू शकता. बॉल सेफ फुल, कळ्यांची संख्या पहा. अवरेजली ही चांगली व्हरायटी, रोगाला अतिशय दणकट आणि लंबी रेस का घोडा, जबरदस्त परफॉर्म आहे. खालीपासून असं पूर्ण फुलं पहा, खालीपासून तुम्हाला हे पूर्ण दाखवतो. हा ग्लोरी येल्लो आहे. अं, सागरदादांचा हा प्लॉट पूर्ण खूप मोठा प्लॉट आहे, पाहू शकता. असं जबरदस्त किती लांब दिसतो पहा. तर अं, ह्या बाजूला फ्रेश ऑरेंज आहे. ऑरेंजमधली नामधारीची जबरदस्त व्हरायटी. कलर पण पहा, पूर्ण ऑरेंज. हे फुल एकदम जबरदस्त फ्रेश ऑरेंज आणि हा ग्लोरी येल्लो पूर्ण प्लॉट. हा ऑरेंज ही उसात अन इंटरक्रॉप आहे, आंतरपिका अ, घेतात शेतकरी बेस्ट, कारण एक सपोर्ट होऊन जातो. दाखवायचं कारण असं, त्यांना ज्यावेळेस भरणीला होतो तो झेंडू संपून जातो. फ्रेश ऑरेंज लवकर चालू होतो एकदम. हा पण बॉल परफेक्ट असलेला झेंडू पाहू शकता.